नेवासा फाटा मुकिंदपूर परिसरातील पाटचारीचे अतिक्रमण काढलं, पण आता 'दादा' लोकांचा वाढता दबाव. अतिक्रमित जागेवर नियंत्रण मिळवण्यासाठी काही मंडळींची हालचाल सुरू, स्थानिक नागरिकांमध्ये चिंता. नेवासा फाटा अतिक्रमण कारवाईनंतर रिकामा झालेला भूभाग प्रशासनाने मुक्त केला असला, तरी आता त्या भागावर अनधिकृत नियंत्रण मिळवण्यासाठी काही स्थानिक प्रभावशाली मंडळी सक्रिय झाल्याची माहिती मिळत आहे. संबंधित ठिकाणी दादागिरीचा वापर करत काही मंडळी तिथे आपला ताबा बसवण्याच्या प्रयत्नात आहेत, अशी कुजबूज सुरू झाली आहे. यामुळे ज्या हेतूने अतिक्रमण हटवण्यात आलं, तो हेतू पुन्हा अपयशी ठरण्याची भीती नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की आधी अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली कारवाई झाली आणि आता तोच रिकामा भूभाग दुसऱ्याच गटाने हडपायचा प्रयत्न सुरू केला आहे. या प्रकाराकडे प्रशासन लक्ष देत नाही, तर नव्याने अतिक्रमण आणि वाद निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे की प्रशासनाने तात्काळ त्या जागेचं संरक्षित सीमांकन करावं व भिंत बांधावी आणि कोणत्याही अनधिकृत हालचालींवर लक्ष ठेवावं.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.